Mumbai उपनगरातून जोगेश्वरीमध्ये शिवसेनेच्या दोन्ही गटात जोरदार राडा झाला. मातोश्री क्लबमध्ये शिंदे गटाच्या उमेदवाराकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप ठाकरे गटानं केला आणि पैसे वाटप रोखण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्यांवर दगडफेक केल्याचा आरोप ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला. तर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मातोश्री क्लबवर दगडफेक केल्याचा आरोप शिंदे गटानं केलेला आहे. दोन्ही गटांना एकमेकांवर आरोप केलेले आहेत. आपण दृश्यामध्ये बघू शकतो कसा राडा झालेला आहे. मुंबईतील जोगेश्वरीमधील ही घटना आहे.
जा जा तुमच्या बायका साहेब काय करतात बघतो आम्ही. आम्हाला उद्धटपणे आम्ही म्हणलं, आमचे व्हिडिओ घेऊ नका, आम्ही महिला तिघी घरी चाललोय आम्ही. हा, तर तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ घेऊन आम्ही स्टॉप करतो तर आमच्या डायरेक्ट असे कपडेवर येताय तुम्ही.
आणि ते ह्याच्या आतमध्ये त्यांनी असं फाडलं पूर्ण.
आम्ही त्यांचा कॅमेरा हे करायला गेलो, बंद करायला गेलो तर त्यांनी डायरेक्ट आम्हाला पकडून मला, मी हिला वाचवायला गेली तर माझं
स्टॉप करायला गेलो तर तो असा पकडून असा करतोय,
गेले ते तिचं फाड.
इथे खेचलं आणि ते कपडे वगैरे फाडले. हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर नखं मारली आहेत इकडे त्या लोकांनी, इकडे आणि इथे.
नख बिक मारले.
जोगेश्वरीमध्ये पैशाचं वाटप तर सर्रास सुरूच आहे, पण अशा प्रकारे सुद्धा वाटप करून महिला मतदारांना विकत घेण्याचा प्रयत्न ठिकठिकाणी सुरू आहे. आणि मग शिवसैनिक किंवा आमच्या महिला शिवसैनिक जाऊन तिथे धाड घालतात तेव्हा हा राडा होतो. निवडणूक आयोगाला जर काही करायचं असेल तर त्याने अशा ठिकाणी कारवाई केली पाहिजे, पण निवडणूक आयोग अशा प्रकारची कारवाई कधी करणार नाही.
गुन्हे आपल्याच कार्यकर्त्यांवर दाखल गुन्हे.
व आता सरकार आणि सत्ता आणि पोलीस त्यांचे आहेत, पोलिसांनी लक्षात ठेवलं पाहिजे एक महिन्यानंतर या राज्यात सत्ता बदल होणार आहे.